नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग का नाव जैसी उदधी महारोगी दिव्यौषधी न विसंबिजे तया बुद्धी स्वकर्म येथ. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा ओवी क्रमांक नऊशे एक्कावन्न. भगवद्गीतेतला हा संवाद शेवटच्या टप्प्यावर आला असताना आरंभी येऊन गेलेला कर्माचा विषय पुन्हा आलेला आहे आणि भगवंत सर्व अंगांनी त्याचा विचार मांडत आहेत. कर्म वाईट नसतं, तर आपल्याला अमुक मिळावं किंवा तमुक मिळावं ही अपेक्षा माणसाला बंधनात अडकवते, असा गीतेनं मांडलेला तात्विक सिद्धांत आहे. आपण कोणतं कर्म करतो यापेक्षा कोणती बुद्धी ठेवून करतो हे महत्त्वाचं असतं. निष्काम वृत्तीनं केलेलं कर्म माणसाच्या मनाला वळण लावतं. फलांविषयीची अनासक्ती त्याचं मन उन्नत करतं. मनातला स्वार्थ नष्ट होणं, वासना किंवा कामना नाहीशी होणं हा अध्यात्माच्या वाटेवरचा पहिला टप्पा असतो. जे कर्म आसक्तीमुळे जाळ्यात अडकवतं तेच सारी आसक्ती बाजूला सारून केलं तर श्रेयाच्या रस्त्यानं घेऊन जात असतं. असं जर आहे तर आपलं कर्तव्य टाकून देऊन आणखी कुणाला तरी योग्य असणारं कर्म करण्याचा मार्ग कशाला धरायचा? जे आपलं कर्तव्य असेल तेच आपण करावं. ते करण्यात कष्ट पडणार असले तरी त्यातच आपलं हित आहे. आडवाटेनं गेलं तरी चालण्याचे श्रम होतातच, मग सरळ मार्गानं जाण्याचे कष्ट घेतलेले काय वाईट? डोक्यावर दगड घेतला तरी ते ओझे आणि शिदोरी घेतली तरी तेही ओझच. ओझं वाहण्याचा भार दोहीकडे आहे, पण डोक्यावर शिदोरी घेतली तर त्या कष्टाचा पुढे उपयोग होत असतो. हातात रवी घेऊन काहीतरी घुसळण्याचं काम करायचं आहे तर पाणी कशाला घुसळायचं? दही घुसळावं. ते घुसळल्यानं ताक मिळेल, लोणी मिळेल, अखेर तूप पदरी पडेल. आपलं प्राप्त कर्म निष्काम बुद्धीनं आचरणं हिताचं कसं आहे हे सांगताना अशी आणखी उदाहरणं घेत घेत ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, समुद्रातनं जायचं असेल तर आपण नावेचा आधार घेतो किंवा एखादा फार मोठा रोग झाला तर अत्यंत गुणकारी असं औषध घेतो. त्याप्रमाणे या संसारातनं पार पडण्यासाठी जे आपलं कर्तव्य असेल ते करण्यावरच विसंबून राहावं. शुद्ध बुद्धीनं आचरलेल्या अशा कर्मातून आपल्याला पुढं परमार्थाचा मार्ग गवसत असतो, असं ज्ञानदेवांना म्हणायचं आहे.